सर नमस्कार.
नमस्कार.
सर, एकदा आपला परिचय आपल्या शेतकऱ्यांना द्या.
मी सुभाष दगडू घुमरे, मुक्काम धामणगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
सर, आता हा प्लॉट तुम्ही म्हणला की 2 एकरचा प्लॉट आहे.
हो.
बरं, किती वर्षाचा सर प्लॉट आहे हा आपला?
हे दुबा म्हणजे 2 वर्षाचा प्लॉट आहे.
2 वर्षाचा आता प्लॉट झालाय, बरोबर आहे.
हो हो.
किती झाड आहेत सर आपले हे?
हे 1000 झालं.
आणि जर एवढाच आता तुमचा हा रासायनिकवरती प्लॉट असता आणि एवढं जर कमी पाणी असतं तर आज प्लॉट कसा असता आपला?
आता एवढं पाणी सुकलेलं असतं.
सुकलेला असता, बरोबर आहे. नंतर सर तुम्ही सुरुवात कोणत्या पिकापासून केली?
आता मी सुरुवात पहिलं पीक मी टोमॅटो घेतलं, तर जुलैमध्ये त्याची लागवड होती आणि त्याला पूर्ण म्हणजे 100% समजा अनुभव घेण्यासाठी पूर्ण शेड्यूल फॉलो करायचा हा मी निर्णय घेतलेला.
हा, बर, हा, निर्णय घेतला, बर
तर पहिलं मग RNPH आणि कृषी अमृतचा बेसल डोस म्हणजे 2.5 एकर टोमॅटो केला मी सुरुवातीला, वन टाइम.
बर, 2.5 एकर एक वन टाइम, बर.
तर त्याला पूर्ण बेसल डोस भरला आणि
आता आपल्या परिसरामध्ये काही टोमॅटो होता का कुठं आजूबाजूला?
भरपूर टोमॅटो होता.
भरपूर होता.
हो
बरं, आता या वर्षीची परिस्थिती पाहायला गेली तर सर्वांना माहिती आहे की पाऊस या वर्षी भरपूर होता, बरोबर आहे.
हो.
आणि तशा परिस्थितीमध्ये सुद्धा वैदिकच्या प्लॉटमध्ये काय बदल दिसला किंवा कसा प्लॉट आपला उभा राहिला?
आता आमचे काही मित्र कंपनीचे माझ्याबरोबरच काही प्लॉट होते टोमॅटोचे, तर त्यांच्या 25-25, 26-26 फवारण्या होऊन रासायनिक कारण फवारण्या झालेल्या आहेत त्यांच्या.
हा, आणि रासायनिकमध्ये, बरोबर, हा, 25-25 फवारण्या, हा, जिकडं रासायनिकमध्ये 30-30 25-25 फवारण्या करून त्यांचा 30% माल 40% माल हा डॅमेज निघायचा, बरोबर आहे.
डॅमेज बरोबर आहे.
आणि तेच वैदिकच्या प्लॉटमध्ये सर फवारण्या किती केल्या होत्या आपण?
3 केल्या फक्त,
<laughs> 3 फवारण्या. ते कोणत्या होत्या?
ते पण SCT वैद्य ह्याच्याच केलं.
म्हणजे ते पोषणाच्या का संरक्षणाच्या?
हा नाही, पोषणाचेच केले.
पोषणाच्या चालू आहे.
आता वैदिक आता मी झेंडू करतो 3 एकर, त्याला RNPH आणि कृषी अमृत भरलेले आहे.
हा, बर,
आता ते 1 जानेवारीला लागवड करतोय.
बरोबर, हा
आणि दुसरं आता जे टोमॅटो
हा, या, हा
या इकडे शेतकरी मित्र या
पीक होतं त्याच्यावर आता कारला आणि दोडका करतोय, तो पण समज तो 2.5 एकर आणि ते 3 एकर 5.5 एकर.
हा हा, 5.5, हा हा, बरोबर, 7.5,
आता शेवगा 2 एकर आहे, 5.5 आणि 2 7.5 आणि काकडी 2 एकर, म्हणजे 9.5 एकर.
9.5 एकर आज पूर्ण पूर्ण तुम्ही वैदिकचा अवलंब केलेला आहे, बरोबर आहे.
वैदिक
जसं आपण रासायनिकमध्ये काम चालू आहे फक्त रोगावरती, किडीवरती, तसं वैदिकमध्ये ह्या गोष्टीवरती काम चालतं का पोषणावरती काम चालतं?
आता वैदिकचं जर हे केलं तर हे पोषणावरच काम चालतं.
बरोबर, हा,
पण आणि माझं एक मत आहे, माणसाची प्रकृती जर सदृढ असेल तर त्याची जे रोगाविषयीची म्हणजे झगडण्याची जी ही असते ना प्रतिकार क्षमते निश्चित वाढते.
एकदम बरोबर. प्रतिकार क्षमता जे म्हणतो आपण, बरोबर,
तसंच पिकाचं पण आहे, पिकाची जोमदार वाढ असेल तर त्याची प्रतिकारशक्ती निश्चित वाढते, रोगराई कमी होते.
हा, नाही एकदम बरोबर. आता जसं तुम्ही सांगितलं मागाशी की वांग्याला 15 दिवसाला तुम्ही डोस देता किंवा रिझल्ट काय वाटला?
लय मोठा बदल झाला.
हा हा,
तुम्हाला सांगतो, पानाचा आकार असा मोठा झाला, वांग्याचा आकार, वांग्याची चकाकी, वांग्याची गोडी.
बरोबर बरोबर,
हो, मी आता काय बाजारात वांगी विकली नाही तर पण बऱ्याच शेतकऱ्यांना दिले आपली तशीच खाया.
दिले खायला, हा हा,
तर त्या शेतकऱ्यांचा अनुभव आहे की बाबा वांग एकच नंबर लागतंय.
एकच नंबर, हा
नेमकं ह्याच्यावर काय फवारलं आणि तो कोणचं खत घातलं, माळरा नाही.
हा, हा.
4 एकर आपण SSM खत पेरलं होतं त्याला.
कोणत्या पिकासाठी?
ज्वारीसाठी.
ज्वारीसाठी, बर.
तर तिथं पाणीच नाही, बिलकुलच नाही.
हा.
कोरडवाहू जमीन आहे ती.
हा हा हा
तर इतकी ज्वारी टाईट आहे म्हणता, आता सध्या काळ्या ढोण आहे पाणी दिल्यासारखी रब्बीला आता सध्या आपल्याकडे उपलब्ध पाणीच नाही तिथं, कोरडवाहूच आहे.
हा म्हणजे आता रब्बीला आता पाणी नाही आपल्याकडं. बरोबर. आता मी इथून आत घाटातून खाली उतरलो.
आणि दुसरीकडे हितका मावा ज्वारी पडलाय, काय काय ज्वारी लोळायला लागल्या माव्यानी सगळ्या चिकट्यानी ह्यांनी
हा हा झालं,
आळी नाही त्याला, मावा बी नाही.
पॅक झाल्या ते, लक्षात आलं का?
आमच्या अण्णा पवारांनी
बरोबर.
पण आपल्या ज्वारी कसला मावा नाही, काहीच नाही.
केलं का हे काय? त्याला पाणी.
हा, तरी सुद्धा फक्त SSM खत दिल्यामुळं तुम्ही सांगितलं की दुसऱ्याच्या तुलनेमध्ये आज एकदम आपली ज्वारी चांगली आहे.
हो, एकच नंबर तिथल्या, म्हणजे तिथल्या जी काय प्लॉट आहेत का त्याच्यात आपली ज्वारी एकच नंबर आहे.
बरोबर. हा, आता शेवग्यामधला सर कसा आहे अनुभव? आता जवळपास कधीपासून आपला प्लॉट चालू आहे आता?
आता हार्वेस्टिंग 3 झाले त्याचे आतापर्यंत.
3 झाले, बरं
हो. तर म्हणजे काय झालं, पाऊस जास्त असल्यामुळे ड्रॉपिंग झालं, लेट लेट सेटिंग चालू झाली.
बरं. हा, लेट सेटिंग चालू झाली. बरं. हा,
परंतु आता तुम्ही बघताय ह्याच्यावर कसलं म्हणजे ग्रीनरी वगैरे, मालाची क्वालिटी.
आता हा बरोबर आहे. आता ह्या ज्या गोष्टी पाहिल्या, आपल्या जर सेटिंगचा विचार केला सर, आता एवढा पाऊस झाला, बरोबर आहे, आणि त्यानुसार आता फ्लावरिंग वरी फ्लावरिंग चालूच आहे सर, बरोबर आहे.
हा. हम्म. हो हो, चालू चालू.
पुढं आणि मागं जे सेटिंग झालेली, तुम्ही हार्वेस्टिंग चालूच आहे, पुढं सेटिंग चालूच आहे, साईज व्हायला चालू, म्हणजे सगळ्या गोष्टी एक सर्कल चालूच आहे, चक्र चालू, चक्र आपलं थांबलं नाही, बरोबर.
हो. हम्म. हो हो, हा चक्र पूर्ण चालू आहे ते.
आता ही शेंगाची साईज क्वालिटी पाहिली, लांबी पाहिली किंवा ह्याच्या जे चकाकी जर पाहिली तर ह्यानुसार काय वाटतं सर?
हम्म. हो हो.
आता मार्केटमध्ये गेलात तुम्ही, बरोबर आहे, मार्केटच्या तुलनेमध्ये आपल्याला फरक कसा दिसला जाणून आला?
आता आम्ही जे रिटेल पुण्याला एक रिटेलवाले त्यांनाच माल सध्या देतोय.
हा, बर.
तर त्यांना पुण्या मार्केटमध्ये पण माल भेटतो, पण त्यांची गाडी इथं ज्यावेळेस बी जाते त्यावेळेस फोन करून विचारतात तुमच्याकडे माल आहे का.
हा, विचारतात. हा,
हा, तर म्हणजे तिथं मालाला उठाव चांगल्यापैकी आहे, निश्चित आहे.
म्हणजे बरोबर, त्यांच्या सुद्धा लक्षात आली की क्वालिटी बरोबर आहे.
हो, क्वालिटी चांगली आहे म्हणून.
आणि रेटमध्ये कसा फरक जाणवतोय?
रेटमध्ये 10 रुपयांनी ते जास्तच देतात आपल्याला.
10 रुपयांना रेट आपल्याला वाढीव आहे.
हो, निश्चित वाढ.
बुडापासून ते शेंडापर्यंत आपल्याला आज माल दिसतोय, तरी पण झाडाची कॅनोपी जर पाहिली तर एक नंबर आहे.
हम्म. एक नंबर
आणि झाडामध्ये ताकद असल्यामुळे पुढं शेंडा पण चालू आहे आणि फ्लावरिंग पण चालू आहे, बरोबर आहे.
चालू आहे, फ्लावरिंग पण चालू आहे. हो,
म्हणजे एक ताकद असण्याचा आपल्याला हे दाखवतं आणि सेटिंग पण चालू आहे सर, बरोबर आहे.
चालू चालू. हा, इथं इथं ठीक आहे, इथं दिसतं ना शेंडा सेटिंग.
म्हणजे जे महत्वाचं, हा हे पाहू शकतो, म्हणजे अगदी सेटिंग पण एकदम जोरात चालू आहे, बरोबर. पूर्ण स्टेज आपल्या इथं झाडाला आज दिसून येते.
हम्म. हम्म.
मग सर जे आता तुम्ही समजा बदल केला, मागच्या वर्षी याला कसं होतं, रासायनिकच होतं, बरोबर आहे.
रासायनिक होतं सगळं. हो.
आता तुम्ही स्वतःचा दुसऱ्याचा विचार करण्यापेक्षा आपण मागचाच आणि तुमचाच विचार करू.
हम्म. बरोबर.
तर अशी मागच्या वर्षी सेटिंग किंवा झाडाला कॅनोपी सेटिंग झाल्यानंतर
नाही, आता पहिल्या स्टेजमध्ये एवढं सेटिंग नव्हतंच गेल्या वर्षी.
नव्हतं, बरोबर आहे. त्यावेळेस तुमचं रासायनिक सर मार्गदर्शन करतात. सरांचा गोष्टी जर पाहायला गेलं तर सर मुळात रासायनिक दुकानदार आहेत, परंतु जसं म्हणतात की ते चांगल्या माणसापाशी चांगले माणसं जुटतात, अगदी तशा पद्धतीने जरी बाकीच्या गोष्टी सरांनी विसरून एक शेतकऱ्यांसाठी चांगल्या गोष्टीतून म्हणजे एक सेवा करण्याच्या या माध्यमातून सर वैदिक तंत्रज्ञानासोबत जोडलेले आहेत. तर सर आपल्या इथल्या परिसराचं काम पाहतात. सर एकदा आपल्या शेतकऱ्यांना परिचय आणि आपल्या माहिती केंद्राचं नाव सांगा.
बरोबर. माझं नाव राजेश, कृषी सेवा केंद्र खर्डा, राजेंद्र कल्याण डोके.
हा हा
मी 25 31 डिसेंबर, मग 31 मार्च 1999 साली माझं फर्मचं दुकान ओपन झालं.
हा. बर बर बर
तेव्हापासून आज ताग्यात कंटिन्यू चालू आहे.
बरोबर.
रासायनिक ह्याच्यामध्ये दुकानदारी करत असताना खूप सेंद्रिय लोक म्हणजे कंपनीत पण लोक आले, पण त्यांचं असं म्हणणं असं की बाबा ह्याला रासायनिक जोड द्या.
बरं. जोड द्या.
पण मी 25 वर्षानंतर मी माझ्या दुकानची 25 साजरी करत आहे, त्यामध्ये आनंदामध्ये साजरी करत आहे.
हा हा हा.
म्हणजे माझ्या डोक्यात एक वेगळा विषय होता की गाव पातळीच्या म्हणजे वृद्ध माणसाचा सत्कार वगैरे करा, मी तो केला पण त्यात माझ्या बंधुराज पण आले त्यामध्ये.
बरोबर. हा हा हा. हा.
आणि मग त्यामध्ये माझ्या डोक्यात दृष्टिकोन आपण हे स्थिर आलो रासायनिकमध्ये, पण ही कंपनी मला अशी सुंदर वाटली की माझ्याकडे एक शेतकरी आला होता, आपण असं सेंद्रिय आणत म्हण.
बरोबर बरोबर. हा हा
मी त्याला म्हणलं अरे 20,000चा जर डोस टाकला ना जमीन उलती पालती होईल.
हा हा हा
मी म्हणलं मला काय नको, मी कोंबडी खत आणलं 50 गोण्या आणि टाकलं 700 झाडाला, आणि ते आपले खंडू डाळे ते तुमच्याकडे जाऊन आणलं.
हा हा
आणि जेव्हा सेटिंगला मला बोलवलं तेव्हा माझ्या झाडावरती 25-30 सेटिंग हा पेरूच्या, त्यांच्या रानात गेल्यानंतर मला 250-300 सेटिंग नंतर पडली.
हा हा. म्हणजे
मग मी त्यांचं बघितल्यानंतर फोम लावल्यानंतर 22 जुलैला मी RNPS 3-3 kilo आणि 20 किलो आपले 20 बॅग कृषी अमृतच्या टाकल्या.
हा हा
आणि 16 ऑगस्टला म्हणजे 15 ऑगस्ट झाले, 16 ऑगस्ट माझा पूर्ण पेरू संपला. तेवढे पेरू मला 1,45,000 रुपये झाले तेवढे पेरूचे, म्हणजे एवढी सेटिंग कमी वगैरे असताना. आणि मला सगळ्यात आनंद कुठला वाटला, माझ्याकडे फवारणीला माणसं नाही, तर बिगट फवारणीचं शेती होती. ह्या अंदाजावरती मी हे शेतीचं मी घेताना ऑर्डर द्यायची, मी 3 लाखात घेतली फक्त माझ्यासाठी, मला विकायचं नव्हतं मार्केटला, काय नव्हतं.
हा बरोबर आहे.
मला आपण हे जर बघितलंय, एका शेतकऱ्याने डेमो घेतलाय आणि ते घेतल्यानंतर मी घेतला तर मला तो आनंद वाटला. आणि मग त्या निमित्तानं मग मी बघितलं, आता मी आज ह्याच्यामध्ये पेरलंय, काय हरभऱ्याला पेरलंय, हरभऱ्याला एक पण आळी नाही, हरभऱ्याला पेरलंय.
हा हा बरोबर.
आणि मी माझ्या गाव पातळीवर जे ज्यांनी ज्यांनी ज्वारीला पेरलंय, शक्ती सम्राट मिराकलच्या 4-4 गोण्या आणि 2 गोण्या मिराकलच्या, त्यांच्या ज्वारी कसल्याही प्रकारचा चिकटा नाही.
हा बरोबर. चिकटन.
मग त्यामुळे बऱ्यापैकी आपण सेंद्रियमध्ये एक 15-20 लाख म्हणजे 15 लाखाचा सेल मी केला आतापर्यंत.
बरोबर आहे.
सेल महत्वाचा नाही, पण ते लोकांचे जे प्रतिक्रिया आहेत ते समाधानाचे आहेत.
सुरुवात करा सर, आता तुमच्यापाशी आहे वेळ. जी स्टेज आहे का?